तोंड इकडे चल लवकर पट दिसणं दाखवू दे आपला गरम गरम मसाला कसा आलाय ती कस्टमरला. हा बघितल्या मित्रांनो, एकदम फ्रेश माल बनवून आणले आहे बरं का. पट दिसणं ऑर्डर करायचा दाखवतो सारा. इकडे बघा कसं आहे आजच्या ऑर्डरी दाखवतो मला. हा एक, हा दोन, तीन, हा चार, पाच, सहा, हा सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा किलो इकडे बघितलं तेरा.
सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा.
आणि इकडं भरायला चालू केलेलं आहे. चल राधू ह्याला फायनल कॅरी बॅग लाव. चल पडतेस ना कॅरी बॅग लावायच्या, कशा लावायच्या हे बघा असं.
कुठे गेली फायनल?
आणि मित्रांनो हा आज तारीख किती, तारीख किती राधू आज?
ए खाली मसाला आहे. ओम खाली मसाला आहे.
आज पंधरा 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 डिसेंबर दोन हजार पंचवीस.
पंधरा महिना. हा कळलं का? हा ताजा माल तवाना माल. हा बघितलं.
हे फायनल आहे ना?
अ ती मोठी आहे बाबा, पाच किलोचं असतंय मित्रांनो.
राधुड्या खाली मसाला आहे ओम. काय
संध्याकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि आपलं चालू आहे मसाला पॅकिंग. हा असं असं ओ कसा गरम मसाला आहे बघितलं
पप्पा असं ठेवायचा.
दादा मी काय म्हणते, सोप्या इकडं जा, इकडं बसा,
मित्रांनो. हा लागतंय असं दाखवायला. असं काळ इसूर म्हणतात गावाकडलं, ही काळ इसूर जे म्हणतो ना
तिथं बसा.
हे ना
आपण ती प्युअर खायचं असलं तर इकडं खायचं. वाघमारे फॅमिलीचा आई साहेब मसाला महाराष्ट्रामध्ये फेमस आहे.
काय पप्पा ह्याच्यात, पप्पा ह्याच्यात
आणि तुम्ही जी हा हा
ओके आहे.
ह्याच्यात ह्याच्यात
हा त्याच्यात घालायचं. तू नको घाल, तू नको नको तू नको, ती ती राधू घालते ते.
हे ना असं असं
नाही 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 ते राधू घालते, तू नको करू.
जा मी घालला.
तुम्ही दोघं घाल नका नाहीतर ग बसा. इकडं आमच्या महाराजाचं काय चालू आहे आमचं बघ. ए बाटुल्या लग तुम्ही तर लय ॲक्टमध्ये बसलाय असं मोबाईल आणि फिबाईल आणि हिन तीन घेऊन बारकूची.
येऊन टाकू.
इकडं बघा काय लावलंय ते. लका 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 लाजताय पण तुम्ही आणि तुम्हाला लाजाय पण येतोय. ज्याला का म्हणावं तिकडं. एक तर मी माझं मी बघते कालटून आणि माझी इज्जत घालवतो मोबाईल पुढं.
पप्पा ह्याच्यातच घालायचं आहे ना?
हा आडवा घालायचा, आडवा.
आडवा का पप्पा?
हा आडवा घालायचा.
असा पप्पा
तू क काहीतरी करू नका.
सगळीकडे पुढं आणू नका तिखटाचं सोप्या.
ठेवतोय.
तर तर मित्रांनो विषय असा आहे की दिवसभर आपण तुम्हाला सांगतो प्लॉटिंगचं लय कस्टमर दाखव, लय बेकार कस्टमर तुम्हाला सांगतो. एवढे माझ्या जिंदगीत कधी कॉल आले नव्हते. रात्रंदिवस कॉल चालू आहे, बंद आहेत. मी मोबाईल बंद करून ठेवलाय.
खायला तरी टाइम आहे का तुम्हाला?
कधी दोन तीन दिवस झालं जेवाय भेटत नाही काय नाही.
देवा साहेब.
असं कस्टमर आलं, ही प्लॉट दाखव की ती जागा दाखव की ती घर दाखव की ह्यांचा बंगला दाखव की ती जमीन दाखव की भाड्याने देणं भाड्याने घेणं गाळण हिन तीन रो हाऊसन लय लय डबल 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 मला नको नको काढू, थांब मी करतो एक मिनिट एक मिनिट.
ए कृष्णा
तर एवढं आहे ना ते हे कर ना टरबूज चिर पुरेल ते खायला
थंड होऊ द्या की मग पप्पा.
कुठे या. आणि मित्रांनो ते म्हणता ना ह्या दिवसात कसं काय खरबूज आणलं या. आ माझ्या खरबूज. हा कंस भाज प्रियंका पोरांना, पोरांसाठी तुम्हाला सांगतो. हे कंस आलेले कुठं टाकले गे पोरांना, कुठं टाकले? गीती गीती चल मस्त पैकी कंस भाजू आपण.
हा,
चला
तीस रुपयाला एक त्या दिवशी रविवारी.
चला.
तर काय असतं कशाला आणलं?
तर असा मसाला आहे आपला, तुम्हाला सांगतो झणझणीत खमखमीत ताजा माल बनवून आणलेला मित्रांनो, बघितलं का? तर आता मी भरलाय व्हिडिओ बनवा. आता हे प्रियंका मस्त पैकी कस कंच भाजणार. काय केलं घ्या त्याने? हा वरण केलं या.
वरण भात आणि इथं भात आहे.
हा बोतो होय.
भूत नाही, भात आहे.
हा कंस कंस भाज का? हा तर आपला तुम्हाला सांगतो फ्रेश माल आलेला आहे.
हा.
तर जर तुम्हाला ऑर्डर करायचे असले तर हा मसाला कशा कशाला चालतो तो सांगतो तुम्हाला. तर तुम्ही ह्यापासून व्हेज भाजी करू शकता, नॉनव्हेज करू शकता, पनीर करू शकता आणि मटन चिकन सुकट बोंबीलसाठी तर एवढी झणझणीत आहे मटणासाठी भाजी, अंड्याची भाजी वगैरे आमलेट वगैरे करायचं असलं असं नुसतं हे टाकलं नुसतं खमंग टेस्ट येते ह्यातून. अशी किती पण भाजी किती पण कालवण चाटून पासून खा वाटतंय. हे असा आहे आपला मसाला आहे, बघितलं का? तर आजच माल बनवून आणलेला आहे. आणि इकडं पण तुम्हाला सांगतो हे पंचवीस किलो या, हा पंचवीस किलो आहे, म्हणजे बारा बारा किलोचे हे पॅकिंग असते ते, बघितलं.
छोटू वाले दिसते पप्पा.
आता हे आपण पूर्ण पॅकिंग करतोय आणि आजचं तुम्हाला दाखवतो मी पूर्ण लिहून ठेवलेलं आहे इकडं आपलं, तर दाखवतो बघा. ऑर्डर करण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. ह्या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमचं नाव, गाव, ॲड्रेस टाकायचं आहे.
पोरा आता सगळ्या पिशव्या केल्या बाबा.
मग मी काय करतो हे बघा, हे काय करतो असं इकडं ॲड्रेस असं लिहून ठेवलेलं असतं ऑर्डर बघा, एक दोन हा तीन हा हा चार पाच सहा सात आठ
पप्पा आता बघ छोटे हॉटेलला.
मसाला खपवलाय.
नऊ दहा. ही कालची ऑर्डर आहे, रविवार असल्यामुळे काय, आणि आताच्या आता लिहायचे ते आपल्याला.
बंद कर मोबाईल, चल खायला दे.
तर हे पूर्ण तुम्हाला सांगतो ऑर्डर आहेत आपल्या. आणि ज्यांचं ज्यांचं कुरिअर तुम्हाला सांगतो पोचलं नाही तर तिथं माझा काही दोष नसतो मित्रांनो. विषय कसा असतो मी सांगतो तुम्हाला. विषय असा असतो की तुमची ऑर्डर आली, मला पेमेंट आले की आपलं काय काम आहे, पेमेंट आले मला पैसे मसाला पाठवणं काम आहे. विषय काय होतो, कधी कधी शॉर्ट ॲड्रेस असतात किंवा तुम्ही कॉल कॉल न उचलल्यामुळं ह्याच्यामुळं तो रिटर्न येतो, नो कॉन्टॅक्ट, पार्टी आउट, हे असं तसं येतं ते रिटर्न. मग आपण काय करतो, ते एकदा दोनदा रिटर्न आले तिसऱ्यांदा तो मसाला फोडतो आणि फ्रेश पाठवतो, असं करत असतोय आपण.
इकडे. ए पोरा इकडे, नको मसाल्याला हात लाव.
तर बरेच जणांचं ह्या आठवड्यात बरंच प्रॉब्लेम आले की मसाल्याच कसं काय पोचलं नाही लवकर, काय की काहीतरी इश्यू आलता सर्व्हरला म्हणून उशिरा पोचलं, सॉफ्टवेअरला काहीतरी प्रॉब्लेम आलता. तर आपले काय मसाले पोस्टाचे असतात, काय कुरिअर असतात. तर ह्यामध्ये मी लिहिलेलं असतं कुरिअरचा किती, पोस्टाचा किती, असं असतं. झणझणीत खायचं, खमखमीत राहायचं, मस्त पैकी तुम्हाला सांगतो. हे आपला मसाला. तर आज तारीख आहे, जर तुम्हाला ऑर्डर करायची असले माझ्या दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करा, त्यावरती तुमचं नाव, गाव, पिनकोड वगैरे समजा पाठवा. तुम्हाला असं एक स्टिकर येणार, हे बघितलं का? असं नावाचं एक स्टिकर येणार आणि तो फायनली असा चिटकणार.
पप्पा शपथ आल्या.
ह्याच्यावर असा चिटकवणार मी आणि तुम्हाला ह्याच्यावर स्टिकर वगैरे लावून मी तुम्हाला पाठवून देणार. तुमचा पोचेपर्यंत मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करत राहणार. ताई पोचला का मसाला, नाही पोचला, हे ते कसं काळजी घ्यायला लागते. आणि आज माल बनवून आणलाय बघा खमखमीत. पाठदिसनं ऑर्डर करा. ताजा मसाला आहे, तवाना मसाला आहे आपला. आजचा मसाला एवढा भारी झालाय सुगंध. अ, कसा झालाय मसाला?
वासले भारी येते.
हा ना, लय वास येते भारी.
हा, काळा असा काळा पण दिसतोय, वासले भारी येते त्याचे.
हा ना, मसाला लय भारी आहे तुम्हाला सांगतो.
झणझणीत वास येते. आणि चांगलं आहे का बघा कसं.
तर चेक कर की समजा पुढे काढ बघ नीट व्यवस्थित चांगले का?
हे चांगलं लागतंय बघ ते कसं आहे.
चांगले चांगले बघूनच आणले त्यांनी काय.
चांगलं लागतंय.
ए चल खरबूज खाय. ए तो तो कापलं मम्मीने मम्मीने कापले कापले तर
मला नाही वाटत चांगले म्हणून बघा. होय.
चल कसं आलं बघितलं बाटोल्या. आणि आपण प्लॉटिंगचं करतो मित्रांनो, जुने घरं घेतो, नवीन घरं विकतो, जुनी घरं घेतो, विक्री जमीन घेतो, गाळं भाड्याने देणे, रुमा भाड्याने देणे, प्लस जमिनी घेणे, प्लॉटिंग करणे, ए टू झेड कामं करतो आपण, ए टू झेड.
वास आहे म्हणजे वेगळे.
आणि एवढं मार्केट मला प्रतिसाद आहे ना, विशेष खोल आहे बाबा.
नाही माझं.
किती तर किती पण बंगला किती पण आपण काय करतो, एजंटगिरी करत नाही आपण. सरळ आपला व्यवहार असा आहे, मालकन घेणार देणार बसवतो, दोन टक्के फक्त आपण घेतो. दोन चार व्यवहार आपण आतापर्यंत हँडल केलेले हे आठवड्यात. अजून पण चलो उद्या तर लय बेकार मार्केट आहे तुम्हाला सांगतो. मी व्हिडिओ सुद्धा टाका ना, आजचा व्हिडिओ बघितला किती लेट टाकलाय, विशेष नाही माझ्याकडे.
मामा धर खायला आधी.
कॉमेडी करायला वेळच भेटा नाही की आता मीच जोकर झालोय माहिती आहे, माझी जिंदगी जोकर झाली असं झाली.
खायला धर.
जेवण एक टाइम सकाळी जेवतो, संध्याकाळी जेवतो त्या टायमिंगला.
सकाळला मग बळच तुमच्या हातात आणून द्यावा लागतोय तेव्हा कुठं खाताय.
दिवसभर लेडीज आणि कस्टमर आणि फॅमिली आणि दौंडवरनं येतात आणि सिद्धटेकवरनं येतात आणि फॅमिली इथं घरं बघायला पुण्यावरून आणि मोठी मोठी लोक, करोडपती लोक तुम्हाला सांगतो समधी कॉन्टॅक्टमध्ये येते.
ठेवायचं चांगलं लागतंय बघ.
इथं बिल्डर लोक इथे वैतागल्यात माझ्यावर, म्हणतात माझ्या ऑफिसला येते, म्हणतात इकडे ये तिकडे ये, धिंगाणा चालू आहे. समधी एजंट लोक मायापाशी झाले ते आता.
नऊला घर सोडताय, संध्याकाळी दहाला आणि अकरालाच घरी येताय. तेव्हा कुठं जाताय?
वय भरली माझे तुम्हाला सांगतो. दिवसात किती कॉल होत असतात? एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात आणि एका तासामध्ये साठ मिनिटं असतात.
कोण धर ना.
सांगायचा उद्देश एवढा की एका मिनिटात साठ सेकंद तर मला एका मिनिटात तुम्हाला सांगतो सत्तर कॉल असतात. खोटं वाटेल तुम्हाला. असं सेकंद झालं की कॉल वेटिंग असा. कालचा दिवस रविवारचा बरं का, आज दोन मिनिटाला कॉल येत होता. एका मिनिटाला एक असं ठेवलंय, असं असं ठेवलंय, असं बेकार डोकं दुखायला लागलं डोकं.
ए ओम धर हा.
एवढं कॉल मी हँडल केले आणि व्यवहार पण केले आणि करून दाखवतो. सगळं करायचं प्रमाणिकपणा आहे, धंदा करायचा प्रमाणिकपणा आहे. समजा आपल्या आपल्या लोकांचा विश्वास आहे, विश्वासाला तडा जाऊन द्यायचा नाही. चला बाय, गुड नाईट.